ही युती बाळासाहेबांनी, अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी साहेबांनी हे विचारांवर, विचारधारेवर युती झालेली आहे. आणि आता आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली हे एनडीएचं सरकार सुरू आहे. त्यामुळे ही आमची युती फार पूर्वीपासून एक विचारधारेवर युती झालेली आहे आणि ही युती कायम.
नाही, मला असं वाटतं असं काही समजण्याचं कारण नाही. त्यांनी सांगितलं 2 तारखेवर भांडण करू नका, कारण आता आम्ही एकमेकाच्या विरोधात भाषणं करणार आहोत, एकमेकाच्या विरोधात आम्ही लढतो आहोत. त्यामुळे त्यांचा म्हणण्याचा अर्थ असा असेल की बाबा 2 तारखेपर्यंत थोडी शांतता ठेवा, इतक्या भानगडी करू नका टोकाच्या, असा त्याचा निश्चित अर्थ असेल.
निलेश राणे काय बोलतायत सर, तुमचं स्पष्टीकरण द्या. निलेश राणे काय बोलतायत सर? निलेश राणे काय बोलतायत?
निलेश राणे म्हणतात की रवींद्र चव्हाणांचे लोक पैसे वाटतायत.
एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट. 2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईन.
2 डिसेंबर पर्यंत युती टिकवायची रवींद्र चव्हाण म्हणाले. 2 डिसेंबर पर्यंत.
मला माहिती नाही ते काय बोलले, मला माहिती नाही. हा, मग त्यांना विचारा, त्यांना पुढे पण टिकवायचे का?
एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला 2 तारखेला तेच काम करायचं आहे, तेच काम करायचं आहे.
आम्हाला डहाणूची नगरपालिका खुर्ची तोडण्याकरता नको, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल जो करायचा आहे त्याचं उपकरण म्हणून ही डहाणूची नगरपालिका आहे. प्रभू श्रीरामांना मानणारा पक्ष आणि पक्षाचा उमेदवार भरत, अरे लंका तर हा पेटवणार आहे.